राजे, तुमच्या या महाराष्ट्राला जातीवादाचा कॅन्सर झालाय राजे. या पुरोगामी महाराष्ट्राला राजे आज जातीवादाचा कॅन्सर झाला राजे. आणि या जातीवादाच्या कॅन्सरला या भारतामध्ये एकमेव रामबाण उपाय औषध आहे. त्या औषधाचं नाव आहे शिवचरित्र. साळी माळी तेली कुणबी महार मांग उडार चांभार हटकर धनगर भील रामोसी ब्राह्मण मुस्लिम ब्राह्मण मुस्लिम अशा अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र केलं आणि एका समतेच्या आणि ममतेच्या नावाने हाका मारलं. ते नाव आहे मावळा. शिवशाही जातीपातीला थारा नाही. मावळा म्हटलं की सर्वांना समान वागणूक आणि सर्वांना समान वागणूक देणारा जगाच्या इतिहासातील एकमेव राजा आहे. त्या राजाचं नाव आहे शिव. अहो राजे, या पुरोगामी महाराष्ट्राला प्रत्येक जातीने आपण आपला महापुरुष कैद करून घेतलाय. महापुरुष कैद करून घेतलाय. महापुरुष कोणत्या जातीचा नसतो, महापुरुष त्याच्या काळ्या मातीचा असतो. या माणसानं, या स्वार्थी माणसानं महापुरुष वाटून घेतले. या पृथ्वी तलावरले रंग सुद्धा वाटून घेतले. पिवळा, भगवा, हिरा, पांढरा, निळा, काळा, पिवळा, जांभळा, सगळ्या जातीनं आपण आपले कलर वाटून घेतले. सगळे कलर एका डब्यामध्ये एकत्र करा. सर्व रंग तुम्ही एका डब्यामध्ये एकत्र करा. सर्व रंगाचा मिळून त्या डब्यामध्ये एक रंग तयार होतो. रंगाचं नाव आहे पांडुरंग. पंढरीचा पांडुरंग. महाराष्ट्र भूमी संतांची, महाराष्ट्र भूमी संतांची, भूमी संतांची, शूरवीरांची, शूरवीरांची, गरजती सह्याद्रीचे कडे,
गरजती सह्याद्रीचे कडे, गरजती सह्याद्रीचे कडे.
मराठी पाऊल
पडते पुढे हो जी जी जी, मराठी पाऊल पडते पुढे हो जी जी, मराठी पाऊल पडते पुढे हो जी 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 हा.
महाराष्ट्राच्या दरी कपारी लढला शिवराया,
लढला शिवराया, लढला शिवराया,
महाराष्ट्राच्या दरी कपारी लढला शिवराया,
लढला शिवराया, लढला शिवराया.
आणि सिंध भूमीच्या स्वातंत्र्याचा घातला पाया.
जिर रामा जिर जी जिर रामा जिर जी जिर रामाजी राजी जी रामाजी राजी.
महाराष्ट्राच्या तटबुरुजावर हिरवे निशान फडकू लागलेले आहे. दिवसा ढवळ्या स्त्रियांची आबरू लुटील्या जाऊ लागलेली आहे. माणसं किड्या मुंग्याप्रमाणे मरू लागलेली आहे. गावोची गाव ओस पडू लागलेली आहे. चारी दिशी एकच हलकल्लोळ उठू लागलेला आहे. दिवसा ढवळ्या स्त्रिया पान ओठ्यावर पाणी भरायला जात नव्हत्या. जर माझी आई आणि माझी बहीण पाणी भरायला जर गेली ना तर भर चौकामध्ये स्त्रियांची आबरू लुटील्या जायची. चारी दिशी आक्रोश आणि किंकळ्या, चारी दिशी एकच हलकल्लोळ माजला होता. वाचवा, वाचवा, महाराष्ट्र हा गुलामीमध्ये होता. महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हता. चारी दिशी आक्रोश आणि किंकळ्या, वाचवा, वाचवा, वाचवा. सत्ता होती आदिल शहाची, सत्ता होती निजाम शहाची, गुरगुर करण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती. शिवजन्माच्या अगोदर ही महाराष्ट्राची व्यथा आणि कथा हा शाहीर तुम्हाला सांगतोय. दिवसभर शेतात राब राब राबावं, डोळ्याला डोळा लागत नव्हता. जरी डोळ्याला डोळा लागला तर घोड्यांच्या टाफाचा आवाज येवावा आणि माझी आई दचकून उठावी, कधी यवन येतील घोड्यावर घेऊन जातील. स्त्री ही उपभोगाचं साधन बनली होती. महाराष्ट्रामध्ये फक्त अन्याय अत्याचार चालला होता. या हजारो वर्ष यवनी सत्तेला सुरुंग लावण्यासाठी महाराष्ट्रामध्ये पंधराव्या शतकाच्या शेवटीला दोन घराणे उदयास आली. पहिले घराणे म्हणजे मालोजी राजे भोसले, वेरूळचे मालोजी राजे भोसले, आणि दुसरे घराणे म्हणजे सिंदखेडचे लखोजी जाधवराव. आणि या जाधवरावाच्या घरामध्ये एका तेजस्वी कन्येचा जन्म झाला. जर जिजाऊ महाराष्ट्रात जन्माला आली नसती ना तर या ठिकाणी तुम्हाला आम्हाला बसण्याचा अधिकार धरला नसता. माईमा धन्य दिन बारा जानेवारी, धन्य दिन बारा बारा जानेवारी बारा जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली
पंधराशे अठ्ठ्याण्णव साली पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जन्माला आली होती जी जिजाऊ जन्माला आली जी जिजाऊ जन्माला आली होती जी, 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 जी.
जिजाऊ जन्माला आली होती. पावन केला विदर्भाचा घाट,
पावन केला विदर्भाचा घाट, पावन केला विदर्भाचा घाट.
लाविली गुलामीची वहिवाट.
लाविली गुलामीची वहिवाट, लाविली गुलामीची वहिवाट.
लखोजी राजाचा बघा तुम्ही थाटाची रहा.
थाटाची राहाची जी बघा तुम्ही, थाटाची राहाची जी बघा तुम्ही, थाटाची राहाची जी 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 जी.
आई माळसा वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
आणि तुझ्याच बोटी वीर वाघीण आली जन्माला.
आली जन्माला जिजाऊ, आली जन्माला, आली जन्माला जिजाऊ, आली जन्माला.
जिजाऊ जन्माचं स्वागत लखोजी जाधवरावानं चारशे वर्षापूर्वी त्या सिंदखेड राजाच्या मातीमध्ये तेलाची दिवे जाळली. सिंदखेड राजा नगरी मुलीच्या जन्मानं उजळून काढली आणि मुलगी झाली म्हणून हत्तीवरनं साखर वाटली, साखर. आणि आपल्या घरी जर मुलगी जन्माला आली, पहिलं सासूच तोंड पडत, मुलगी झाली बाबा. आणि तू कोण होती? मुलगीच होती ना. स्त्रिया पहिल्या बायाच बायाच्या पहिल्या दुश्मनी, नंतर पुरुष, बरोबर आहे? माय मावल्यांनो, जर मुलगी जन्माला आली नसती तर हे जग चाललं असतं का हो? काय ती स्त्रीची ताकद आम्हाला नाही कळाली. स्त्री शक्ती ज्या महाराष्ट्राचं नेतृत्व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊन केलं, त्या महाराष्ट्रामध्ये एकही महिला मुख्यमंत्री झाली नाही आजपर्यंत. म्हणून या शाहिराचा प्रयत्न आहे. आज पोरीची परिस्थिती कुठे चालली, फक्त पोरीनो सोयरीकी फक्त बापाच्या हाताने करा, म्हणजे सार्थक झालं. म्हणून आमचा एक छोटासा प्रयत्न आहे, तेवढा ऐकून घ्या.
हे आई आई.
आणि मग जिजाऊ हळूहळू मोठ्या होऊ लागलेले, इकडे शहाजी राजे मोठे होऊ लागलेले. शहाजी राजे सोळा वर्षाचे, जिजाऊ बारा वर्षाचे आहे. भोसले जाधव निंबाळकर एकत्र आले आणि काय केलंय, सोयरीक ठरली भोसल्याची.
सोयरीक ठरली भोसल्याची, ठरली भोसल्याची, ठरली भोसल्याची, ठरली भोसल्या, सुपारी फुटली लग्नाची.
सुपारी फुटली लग्नाची, सुपारी फुटली लग्नाची, सुपारी फुटली लग्नाची हो जी जी जी. सुपारी सुपारी फुटली लग्नाची हो जी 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 जी.
आणि त्या देवगिरीच्या किल्ल्यावर सोळाशे अकराला जिजाऊचं आणि शहाजी राजांचं लग्न लागलेलं आहे. भोसले जाधव निंबाळकरांची पाहुणे रावळे इष्टमित्र परिवार आलेले, सनाई चौवडा वाजू लागलेला आहे. आनंदाचा तो सोहळा पार पडू लागलेला आहे. आणि या भोसले जाधवाच्या कुळामध्ये आनंद सुरू झालेला आहे. ती बारा वर्षाची जिजाऊ आहे आणि सोळा वर्षाचा शहाजी राजा आहे. एवढं सुंदर जोडप आहे आणि ते जोडप असंच चालू लागलेलं आहे. पाडासारखा बाप आहे हो, लखोजी जाधवराव आहे, पाडासारखा बाप आहे. आणि या लखोजी जाधवरावाच्या डोळ्यामध्ये पाण्याच्या धारा वाहू लागलेल्या आहे. आणि म्हाळसाबाईनं हंबरडा फोडावा आणि जाधवरावानी म्हणावं, पोरी जिजा, अरे या जाधव वाड्यावर तुझा जन्म झाला आणि या जाधवरावाचं प्रचंड मोठं नाव झालं गेले की. ए माझ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या माझ्या बहिणींनो, ए माझ्या शाळेमध्ये शिकणाऱ्या बहिणींनो, तुमच्यावर सगळ्यात जास्त प्रेम कोण करतो? तो माझा फाटक्या धोत्रातला बाप करतो. त्या बापाची आपण कधी कदर नाही केली हो, त्या बापाची कधी आपण समजूत नाही घेतली. आणि जाधवरावाच्या डोळ्यामध्ये पाण्याच्या धारा होऊ लागलेल्या. हे माझ्या लेकी, कधी तुझा जन्म झाला काही कळलं नाही ग, कसे दिवस भराभरा निघून गेली. आणि शहाजी राजे आणि जिजाऊ मासाहेब लेकरू आपल्या बापाच्या पाडासारखा बाप आहे मावल्यानो. लखोजी जाधवराव आपल्या बारा पुरुषाच्या मुलीचे आपल्या डोळ्याला हात पुरत नाही हो, म्हणून लखोजी जाधवराव खाली वाकलेले आहे. ए माझ्या माय मावल्यानो, ए माझ्या बहिणींनो, वय किती हो द्या हो, जर दिवाळीचा सण आला ना तर फाटक्या धोत्रातला बाप माझ्या आईला दिसतो. या बापानं माझ्या आयुष्यासाठी, या माझ्या कष्टकरी बापानं माझा संसार सुखाचा व्हावा म्हणून माझ्या आई बहिणींनो, दिवाळीचा सण जवळ येतात, आपला बाप आपल्याला आठवतो. ज्या बापानं माझ्या बहिणींनो तुमचा जन्म झाला आणि तुमचा जन्म झाला तर बाप हसला आणि या बापानं मुलगी मोठी होता होता शेतातलं पीक आणून काढावं, मार्केटला न्यावं आणि त्या मार्केटमधल्या आलेल्या पैसे बाजूला ठेवावे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये दुःख भोगलंय, पण माझ्या लेकीला दुःख जमता कामा नाही. माझ्या मुलीचं मी लग्न थाटात करणार आहे. पण हीच मुलगी पोलीस स्टेशन मध्ये म्हणते, साहेब माझ्या जीवाला धोका माझ्या माईबापापासून काय बोलावं, किती बोलावं.